नमस्कार मित्रांनो, JK legal इन्फोमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय खूप गंभीर आहे. जामीनदार म्हणून तुमचा गैरवापर झाला असेल तर काय करायचं? पॉईंट 1, जामीनदार म्हणजे काय? जामीनदार म्हणजे जो कर्जदाराला हमी देतो, पण जामीनदार म्हणजे कर्जदार नसतो. पॉईंट 2, फसवणूक कधी म्हणतात? तुमची सही नसताना तुमच्या नावावर लोन काढलं असेल किंवा कागदांचा गैरवापर झाला असेल तर ती फसवणूक आहे. पॉईंट 3, त्वरित आपण काय करायचं? 1, बँक फायनान्स कंपनीला लेखी हरकत. 2, पोलीस ठाण्यात तक्रार. 3, नोटीस आली तर दुर्लक्ष करू नका. आणि 4, सर्व पुरावे जपा. पॉईंट 4, कायदेशीर अधिकार. बँक तुम्हाला धमकावू शकत नाही. तुमच्या सहीशिवाय तुमच्यावर जबाबदारी येत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. अशाच माहितीसाठी JK legal इन्फोला सबस्क्राईब करा. धन्यवाद.